मॅडम, तुमचं मसाज सेंटर कुठं आहे, केरळी मसाज सेंटर कुठे आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि ते कसं काम करते, म्हणजे त्याचा फायदा काय आहे. तर आज मी तुम्हाला माझं छोटंसं पार्लर आणि माझं केरळी मसाज सेंटर दाखवत आहे. तर हे माझे भेटलेले पुरस्कार आणि हे माझ्या मागे मसाजचा बेड आहे. तसं आपल्याकडे कान कान ज्यांची कान तुटलेले आहेत, कानाचे छिद्र, ज्या महिलांचे कानाचे छिद्र मोठे झालेले आहेत त्यांचे मी जोडून देते आणि परत कान टोचूनही देते. मस मोठा जो असतो, आपले मस झालेले असतात, बऱ्याचशा महिलांना मसाचा त्रास आहे, तर त्या महिलांचे मी मससुद्धा काढून देते. परत टॅटू, ज्यांना टॅटू काढायचा आहे आणि रिमूव्हही करायचा आहे. बऱ्याच जणांना काय असतं, ते टॅटू काढताना तर काढतात, पण नंतर मग काही कारणास्तव त्यांना तो काढून टाकायचा असतो. तर मग किंवा आता ओल्ड फॅशन असेल तर मग असंही वाटतं की आपण तो काढून टाकलेला बरा, तर तोही मी रिमूव्ह करून देते. आणि केरळी मसाज सेंटर म्हणजे केरळी मसाज केल्यानंतर महिलांना जे काही आपल्या महिलांमध्ये म्हणजे प्रेग्नन्सीनंतर, डिलिव्हरीनंतर जे काही त्रास होतात समजा, किंवा तिशीनंतर, चाळीशीनंतर महिलांचे जे काही प्रॉब्लेम आहेत आपले, कंबर दुखणे, कमरेमध्ये गॅप होणे, वात होणे, परत शरीर वाढणे, वजन वाढणे, गुडघ्याचे त्रास, मणक्याचे त्रास, असे काही जे काही त्रास होतात समजा, तर ते त्रास तुमचे केरळी मसाज थ्रू ते कमी केले जातात. केरळी मसाजमध्ये स्पेशल म्हणजे असं आहे की त्याच्यामध्ये बांबूचं तेल यूज केलं जातं, त्यामुळं कसं तुमचे हाडं मजबूत राहतात. जर तुमची गादी सरकलेली असेल, गुडघ्याची गादी सरकलेली, मणक्याचा त्रास होत असेल, मायग्रेनचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला झोप वगैरे लागत नसेल, तर अशा वेळेस तुम्हाला केरळी मसाज खूप फायदेशीर आहे. केरळी मसाज केल्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणारच नाही आहे, होणार तर फायदाच आहे. तर एक वेळेस मला असं वाटतं तुम्ही एक वेळेस सगळ्या महिलांनी करून बघायला पाहिजे, कारण की आपण पूर्ण घराची जबाबदारी आपल्यावर असते, सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर असते, पण आपण स्वतःकडेच वेळ देत नाही. तर मी अशा महिलांना, सगळ्या माझ्या मैत्रिणीला असं म्हणते की तुम्ही एक वेळेस नक्की केरळी मसाज थेरपी करून बघा. ही थेरपी आपण स्टीम देऊन पण करतो, बांबू थेरपी आहे आपल्याकडे, स्टोन थेरपी आहे, पोटली थेरपी आहे आणि जे की आपल्या परभणीत कोणाकडेही नाही आहे, असं फक्त आणि फक्त वैष्णवी ब्युटी पार्लरमध्ये आहे, ती केरळी मसाज सेंटर चालवत आहे. तर एक वेळेस तुम्ही नक्की नक्की भेट द्या आणि जर तुम्हाला काही जर प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा आणि कॉन्टॅक्ट पण माझ्याशी साधा. Thank you.